जय महाराष्ट्र. अनुसूचित जाती जमाती कायद्याखाली एखादी फिर्याद संबंधित पोलीस स्टेशननं घेतली नाही, पोलिसांनी आपली दखलच घेतली नाही, तर त्यामध्ये काय करता येईल, पर्याय काय, असा प्रश्न अनेक वेळा पडतो. आपण पोलीस स्टेशनला जातो, परंतु पोलीस आपली फिर्याद या कायद्याखाली घेत नाहीत. बऱ्याच वेळेस गावात जातीय तणाव निर्माण होईल किंवा प्रस्तुत जी घटना घडलेली आहे संबंधित व्यक्तीसोबत, जी पीडितासोबत जी घटना घडलेली आहे पीडित व्यक्तीसोबत, तर ती त्यांनी काहीतरी अवाच्या सवा लावली किंवा काल्पनिक फिर्याद आहे अशा प्रकारचं त्यांचं मत बनवून फिर्याद घेण्यासाठी ते नकार देतात किंवा मग थोडी पेंडिंग ठेवतात फिर्याद. आणि आपण फिर्याद जरी तशी दिली तर ते प्रत्यक्ष गुन्हा मात्र अनुसूचित जाती जमाती कायद्याखाली येणार नाही याची दखल घेऊन आपला IPC म्हणा, आता नवीन कायद्यानुसार BNS खाली तो गुन्हा दाखल करून टाकतात. परंतु जर पोलिसांनी ती दखल घेतली नाही आणि तो गुन्हा आपला जसा पाहिजे तसा गुन्हा त्यांनी दाखल केला नाही, तर यामध्ये काय करता येईल आपल्याला? तर यामध्ये अनुसूचित जाती जमाती कायद्यामध्येच तशी तरतूद दिलेली आहे. कलम 4 खाली, अॅट्रॉसिटी ॲक्टच्या कलम 4, SC ST act 1989च्या कलम 4मध्ये Punishment for neglect of duties हे कलम दिलेले आहे. म्हणजे एखाद्या पब्लिक सर्वंटनं त्याच्या कर्तव्यामध्ये कसूर केला, दुर्लक्ष केलं, याने डिरेलिक्शन जर केलं असेल त्यानं, तर त्यामध्ये त्याला शिक्षा आहे. 6 महिन्यापेक्षा कमी नाही आणि 1 वर्षापर्यंत वाढेल एवढ्या प्रकारची शिक्षा या कलमामध्ये दिलेली आहे. तर मित्रो, त्यामध्ये एक सरळ काम करायचे आहे. आपण पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर जर आपली फिर्याद ते घेत नसतील अनुसूचित जाती जमाती कायद्याखाली, तर लिखित स्वरूपाची फिर्याद द्यायची. जी जी सत्य घटना घडली असेल त्याबाबत तशी फिर्याद आपण लेखी स्वरूपात तयार करायची. त्याची एक कॉपी SPंना द्यायची, एक पोलीस स्टेशनला द्यायची आणि त्याची OC मात्र आपल्याकडे ठेवून द्यायची.
आणि 2-3 दिवस वाट पाहायची, त्यामध्ये गुन्हा दाखल होतो की नाही. आणि त्यानंतर जर असे जर काही घडलं नाही, त्यांनी आपली फिर्यादच घेतली नाही, तर त्यानुसार आपल्याला संबंधित जिल्ह्याच्या स्पेशल कोर्ट किंवा एक्सक्लुझिव्ह स्पेशल कोर्ट म्हणजे विशेष अतिविशेष न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून ज्या ज्या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी आपल्या फिर्यादीची दखल घेतली नाही, आपला गुन्हा दाखल करून घेतला नाही, तर त्यांना या कलमाखाली शिक्षा होऊ शकते. या कलमाखाली त्यांना किमान 6 महिन्यापेक्षा कमी नाही आणि 1 वर्षापर्यंत वाढेल एवढी शिक्षा आहे. परंतु यामध्ये एक समस्या म्हणण्यापेक्षा त्याची प्रक्रिया अशी आहे, आपण या संदर्भातली फिर्याद किंवा तक्रार न्यायालयामध्ये दिल्याच्या नंतर त्याचं कग्निझन्स कोण घेणार? दखल त्याची न्यायालयच घेणार. दिल्याच्या नंतर याची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्क्वायरी होईल. संबंधित न्यायालय पोलिसांना तसे प्रशासकीय चौकशी करण्याचे आदेश देईल आणि त्यामध्ये संबंधित कर्मचारी, पब्लिक सर्वंट दोषी आढळल्याच्या नंतर त्याला अशी शिक्षा होईल. आणि या कायद्यामध्ये जसे विशेष न्यायालयाला अधिकार दिलेले आहेत, त्यानुसार आपण विशेष न्यायालयाकडे अर्ज दाखल करू शकतो किंवा तसे आपण त्याचे जे सुपिरियर ऑफिसर असतील त्यांच्याकडे सुद्धा अर्ज देऊन त्यामध्ये चौकशी करण्याची मागणी करू शकतो. आता या निग्लेक्ट ऑफ ड्युटीजमध्ये आपण हे कलम या अनुसूचित जाती जमाती कायद्याचे आपण कलमानुसार जी माहिती घेतली त्यामध्ये चर्चा केलेलीच आहे. परंतु या कलमाची विस्तृत चर्चा जर आपल्याला करायची झाली तर यामध्ये निग्लेक्ट ऑफ ड्युटीजमध्ये दुर्लक्षित करणे किंवा हलगर्जीपणा करणे यामध्ये अनेक प्रकार दिलेले आहेत, म्हणजे अनेक प्रकारच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. जसे की FIR वर सही घेण्यापूर्वी फिर्यादीची त्याला तो FIR त्याच्या मातृभाषेमध्ये वाचून दाखवणे आणि तो बरोबर आहे म्हणल्यानंतर त्याची सही घेऊन त्याला FIRची कॉपी देणे, योग्य पद्धतीने तपास करणे, योग्य पद्धतीने डॉक्युमेंटेशन करणे, त्याचबरोबर गुन्ह्याचा तपास योग्य पद्धतीने करून 60 दिवसाच्या अवधीमध्ये चार्जशीट दाखल करणे आणि जर त्या चार्जशीटच 60 दिवसात दाखल केली नाही आणि न्यायालयाला तसं लिखित स्वरूपात कोणतंही कारण दिलं नाही तरी या कलमाखाली त्याला किमान 6 महिन्यापर्यंत शिक्षा, किमान 6 महिने ते जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत त्याला शिक्षा होऊ शकते. अनेक प्रकारामध्ये गुन्हा घडतो, परंतु पोलीस संबंधित आयोग तपास अधिकारी गुन्ह्याचा तपासही करत नाही, त्यामध्ये चार्जशीटही दाखल होत नाही, काहीच होत नाही, प्रकरण तसंच वर्षानुवर्षे पडून राहते.
आणि त्यांना जेव्हा वेळ भेटेल तेव्हा किंवा आपण विनंती केल्याच्यानंतर ते चार्जशीट दाखल करतात. आणि जर त्यांनी असं विशेष न्यायालयाला जर अशी कोणती विनंती केली नाही वेळ मागून देण्यासाठी, लिखित स्वरूपात अर्जच केला नाही, तर या कलमाखाली त्यालासुद्धा त्याच्यामध्ये शिक्षा होऊ शकते, 100% शिक्षा होणार. परंतु त्यामध्ये त्या प्रकारची तशी फिर्याद देऊन, रीतसर अर्ज करून, आपले सबळ पुरावे देऊन त्यामध्ये त्याला शिक्षा करता येते. तर या ॲक्टखाली, या कायद्याखाली दाखल होऊ शकणाऱ्या किंवा या कायद्याखाली दखलपात्र असणाऱ्या गुन्ह्यामध्ये जर पोलिसांनी दखल घेतली नाही, आपला गुन्हा दाखल केला नाही, त्याचा तपास योग्य केला नाही, तर त्यामध्ये अशा प्रकारच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जाती जमातीच्या प्रत्येक व्यक्तीनं या बाबीचा अभ्यास करावा आणि जे पीडित आहेत, ज्यांच्यावर खरोखरच अन्याय होत आहे, अशा व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचे काम या माध्यमातून करता येईल. हीच खूप मोठी समाजसेवा आहे. कुणावरही खोटा बोगस गुन्हा दाखल करायचा नाही, परंतु जर त्यानं तसं कृत्य जर केलं असेल तर या कायद्याखाली त्या प्रकारच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, आशा आहे याबाबतची माहिती सर्वांना समजली असेल. इतरांनाही सांगा. तुम्ही पण या व्हिडिओसोबतच कायद्याचं पुस्तकसुद्धा, अनुसूचित जाती जमातीचं पुस्तक वाचा, त्याचा अभ्यास करा आणि पीडित व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचे काम करा. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, चॅनल सबस्क्राईब करा आणि याच्यामध्ये काय जर त्रुटी राहिल्या असतील, काही चुका झाल्या असतील, त्या निदर्शनास आणून देण्याचे काम कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवून करा, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ माहिती बिनचूक असेल, त्यामध्ये चुका होणार नाही, त्याची दखल घेण्यात येईल. आपला उद्देश एवढाच आहे की आपण मोबाईल तर पाहतो, परंतु पाहता पाहता आपल्या उपयोगाची माहिती, समाजाच्या उपयोगाची माहिती इतरांना समजली पाहिजे, त्यांना कळाली पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेली पाहिजेत. आशा आहे सर्व माहिती समजली असेल. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद. Thank you.